बघा, एक रेल्वे गाडी ठराविक अंतर पन्नास मिनिटात कापते. जर रेल्वे गाडी सरासरी अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने धावत असेल तर तेच अंतर चाळीस मिनिटात कापण्यासाठी रेल्वेचा वेग किती किलोमीटर प्रति तास असावा असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा असेल? रेल्वे गाडी अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं ठराविक अंतर पन्नास मिनिटात कापते. मग रेल्वे गाडीनं पन्नास मिनिटात कापलेलं ठराविक अंतर किती सर? हा प्रश्न मनाशी करा. लक्ष द्या, इथं किलोमीटर प्रति तास आणि इथं लिहा लेकरांनो मिनिटे. रेल्वे गाडीचा वेग आहे अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास, म्हणून तासातले साठ मिनिटं इथं. रेल्वे गाडी ठराविक अंतर पन्नास मिनिटात कापते, म्हणून रेल्वे गाडीनं पन्नास मिनिटात कापलेलं अंतर किती सर? त्यासाठी मिनिटाच्या रकान्यात पन्नास, इकडं प्रतिप्रश्न. त्रिराशिक पद्धतीनं सोडवण, जसं की अठ्ठेचाळीसचा गुणाकार पन्नास सोबत छेदस्थानी लेकरांनो साठचा प्रश्नासोबत, शून्यला शून्य कटला, साहीन आठ अठ्ठेचाळीस, आठ आणि पाच उरतात, यांचा गुणाकार चाळीस किलोमीटर मध्ये हे उत्तर मिळालं. इथं प्रश्न चिन्हाच्या जागी चाळीस किलोमीटर. अर्थात लेकरांनो लक्ष द्या, अर्थात रेल्वेने अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगानं पन्नास मिनिटात कापलेलं अंतर बराबर चाळीस किलोमीटर.
आता हेच अंतर गणित म्हणते तेच अंतर चाळीस मिनिटात कापण्यासाठी रेल्वेचा वेग किती किलोमीटर प्रति तास असावा? अर्थातच या प्रश्नाचं उत्तर अर्थात या प्रश्नाचं उत्तर साठ किलोमीटर प्रति तास. लक्ष द्या, एखादी गाडी उदाहरणार्थ एका तासामध्ये जर का साठ किलोमीटर धावत असेल, याचा अर्थ प्रत्येक मिनिटाला एक किलोमीटर, तर चाळीस किलोमीटर हे अंतर कापण्यासाठी तिला किती मिनिटं लागतात? बघा, चाळीसचा गुणाकार साठ सोबत छेदस्थानी साठ, साठला साठ कटले, चाळीस किलोमीटर अंतर कापण्यासाठी तिला लागणारे मिनिट चाळीस, म्हणून तेच अंतर चाळीस मिनिटात कापण्यासाठी रेल्वेचा वेग किती किलोमीटर प्रति तास असावा? त्याचं उत्तर साठ किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.